बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरात आज गणेशोत्सवाच्या स्वागताला उत्साहाची झळाळी लाभली. सकाळपासूनच रस्त्यांवर भक्तांची वर्दळ, मंगलधून आणि सजावट यामुळे वातावरण गणेशमय झाले. स्वामी मुक्तानंद विद्यालयातील शालेय विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून झांज व लेझीम पथकासह भव्य प्रात्यक्षिक सादर केले. ढोल-ताशांच्या गजरात, लेझीमच्या तालावर आणि टाळ-झांजाच्या निनादात शहर दुमदुमून गेले. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले.
तात्या टोप्यांच्या प्रसिद्ध असे येवल्या शहरामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र गणरायाचं जल्लोषात स्वागत आहे. येवल्यामध्ये स्वामी मुक्तानंद विद्यालयाचं झांज पथक, लेझिम पथक आणि पारंपरिक जे वाद्य आहे ते हलकडी, त्याच्या मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनी आणि येवलेकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेलो आहोत आणि जल्लोषामध्ये हा उत्सव आम्ही आनंदाने साजरा करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी उत्साहामध्ये उत्साहाचं वातावरण विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि जल्लोषात स्वागत करीत आहोत. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या
येवला शहरामध्ये दहा दिवस चालणाऱ्या गणपतीची मोठ्या आनंदामध्ये आणि आज उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी आमच्या स्वामी मुक्तानंद संकुलाच्या वतीनं लेझिम पथक आणि झांज पथकाची मिरवणूक काढून उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळी रामपहारी उठूनच सगळ्यांनी फेटा आणि जल्लोषाच्या वातावरणामध्ये झांज पथकाच्या साहाय्याने गणपतीची मिरवणूक निघालेली आहे. या दहा दिवस चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम आमचे स्वामी मुक्तानंद संकुलामध्ये यामध्ये समाविष्ट असतात. यामध्ये विविध प्रकारचे साहसी खेळही आम्ही या ठिकाणी घेत असतो. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप लाखभर शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव वृंदा प्रवीण नागडेकर. मी एस एम बी येवलाची विद्यार्थिनी आहे. आता आज आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होतंय. बऱ्याच दिवसांपासून तयारी चालू आहे. गणपती हा असा सण आहे ज्याची आपण वर्षभर वाट बघतो. अत्यंत आतुरतेने आपलं विसर्जनाच्या दिवशीच ओढ लागली असती पुढच्या गणपतीची. असा हा सण आज फायनली आलेला आहे. या सणाची अगदी दोन तीन आठवड्यांपासून तयारी चालू आहे. आमचे सर हरके सर, जी जे सोनवणे सर हे आम्हाला मार्गदर्शन करून आमचं झांज पथक त्यांनी बसवलेलं आहे. आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून, विद्यार्थिनींनी मिळून अत्यंत उत्साहाने याची अ, तयारी केलेली आहे आणि आज देखील दमलेलो असून देखील उत- पूर्ण उत्साहाने आम्ही इथे खेळतोय. गावातनं वाजत गाजत बाप्पांना शाळेत नेण्याचं काम चालू आहे आणि धन्यवाद.